अनुसूचित जातींचे आरक्षण उपवर्गीकरणाच्या मागणीकडे राज्य सरकारचे लक्ष वेधून घेण्यासाठी सकल मातंग समाज Maharashtra राज्य यांच्या वतीने काढण्यात येणारा भव्य जन आक्रोश मोर्चा वीस मे रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर धडकणार आहे. सर्वोच्च न्यायालयाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशातील अनुसूचित जाती आणि जमातींच्या आरक्षणाबाबत ऐतिहासिक निर्णय दिलाय. अनुसूचित जाती जमातींच्या आरक्षणाच्या अंतर्गत राज्य सरकारला उपवर्गीकरण करता येऊ शकतं, असं न्यायालयाने या निर्णयात म्हटलं आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींपैकी सर्व जाती जमातींना नोकऱ्या व शिक्षणातील आरक्षण समन्यायीपणे मिळावे हा सर्वोच्च न्यायालयातील सात न्यायमूर्तींच्या खंडपीठाने दिलेल्या निकालाचा मितितार्थ होता. गेल्या पंच्याहत्तर वर्षात Maharashtra त मातंग आणि इतर तत्सम महादलित जातींना आरक्षणाचा लाभ मिळाला नाही. सामाजिक न्यायाची प्रभावीपणे अंमलबजावणी Maharashtra राज्यात होण्यासाठी अनुसूचित जातींचे आरक्षण वर्गीकरणासंदर्भात महायुती सरकारने न्यायमूर्ती अनंत मनोहर बदर यांच्या अध्यक्षतेखाली न्यायिक आयोग पंधरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी नेमला आहे. अद्याप या आयोगाने आपला अहवाल सादर केला नाही. या शासन निर्णयामध्ये सुस्पष्टपणे अनुसूचित जातींच्या आरक्षणाचे उपवर्गीकरण करणे आणि त्याचे प्रारूप तयार करणे असा उद्देश प्रस्तावनेत स्पष्ट केला आहे. त्यामुळे या समितीला इम्पेरिकल डाटा प्राप्त करून जातींची सामाजिक आर्थिक परिस्थिती आणि आरक्षणाचा मिळालेला लाभ या आधारे अनुसूचित जातींच्या आरक्षणात अ ब क ड किंवा अ ब क किंवा समितीच्या मताप्रमाणे निश्चित प्रारूप तयार करून अहवाल सादर करणे बंधनकारक आहे. न्यायिक समितीच्या शिफारशींची अंमलबजावणी करून वर्गीकरणाची प्रक्रिया त्वरित राबवण्यासाठी जन आक्रोश मोर्चाचे सकल मातंग समाज Maharashtra राज्य यांच्या वतीने आयोजन केले आहे.
या Maharashtra मध्ये अनुसूचित जातीमध्ये जे तेरा टक्के आरक्षणाला पात्र आहेत या एकोणसाठ जाती आहेत आणि या एकोणसाठ जातीसाठी असलेलं हे आरक्षण एकोणीसशे साठ सालापासून अद्यापपर्यंत या एकोणसाठ जातीपर्यंत सत्तावन्न जातीपर्यंत पोहोचलेलं नाही. एक दोन जातीमध्येच हे आरक्षण डंप झालेलं आहे आणि म्हणून हे आरक्षण सत्तावन्न जातीपर्यंत उर्वरित उपेक्षित पोहोचावं याच्यासाठी सुप्रीम कोर्टाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला जो निकाल दिला की या आरक्षणाची वर्गवारी करून त्याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय अधिकार राज्य शासनाला आहे आणि तो करावा. त्या पद्धतीनं आज नवीन निर्माण झालेल्या तेलंगणा रा राज्याने या ठिकाणी चौदा एप्रिलला या आरक्षणाची वर्गवारी करून विधानसभेमध्ये तसा ठराव मंजूर केला. तसाच ठराव या ठिकाणी मंजूर करून या आरक्षणाची अंमलबजावणी सुप्रीम कोर्टाच्या निकालाप्रमाणे करावी ही मागणी घेऊन मागणी घेऊन करत असताना या ठिकाणी आमचं साधं म्हणणं आहे, सध्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू नाही, परंतु या ठिकाणी राज्य शासनाने मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये ठराव पास करून आता तातडी या विषयाची तातडी असल्याने आणि सुप्रीम कोर्टाच्या निकालाची अंमलबजावणी गरज असल्याने विधिमंडळाचं अधिवेशन चालू नसल्यामुळं शासन हे अध्यादेश काढून राज्यपालाच्या सहीनं हे आरक्षण या ठिकाणी मान्य करीत आहे आणि बदर आयोग जो नेमलेला आहे त्या बदर आयोगाचा अहवाल आल्यानंतर मग त्याची अंमलबजावणी हे शासन करीत आहे. या साध्या पद्धतीचं ही मागणी घेऊन उद्याच्या वीस तारखेला मुंबई आझाद मैदान येथे हा मातंग सकल मातंग समाजाचा मोर्चा धड धडकणार आहे. हा मोर्चा जरी मातंग समाज करत असला, हे महत्त्वाचं आहे, करत असला तरीसुद्धा उपेक्षित सत्तावन्न जातीचं नेतृत्व या मोर्चाच्या माध्यमातून मातंग समाज करत आहे, त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी.
या पत्रकार परिषदेला उत्तम प्रकाश खंदारे, माजी राज्यमंत्री, सुरेश पाटोळे, समन्वयक सकल मातंग समाज Maharashtra, सुहास शिंदे, मातंग समाज अध्यक्ष Solapur, महादेव भोसले, पश्चिम Maharashtra अध्यक्ष लहुजी शक्ती सेना, गोविंद कांबळे, प्रदेश युवक कार्याध्यक्ष क्रांतीवीर लहुजी शक्ती सेना Maharashtra राज्य, रोहित खिलारे, युवा नेते, T S Kshirsagar sir, Kishor Jadhav sir उपस्थित होते.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi Road, Solapur.